5 महिने शेळी जणते, लोक म्हणते 6 महिने लागत आहे.
हा.
आता हे हे करतात. आता काय काय शेळ्यांचे डोळे जर खराब झाले तर काय काय लोक ते चिमण्या ठेशी आणि ते डोळ्यात घालतात. मग त्याला तुम्ही ते पाजायच्या ऐवजी गूळ, गोड तेल, मिरे का आपले एवढे एकत्र करून ना पाजलं तर तो आणून खुर्यान जर मारला ना, त्यांनी लगेच रगही मरून जाते आणि जखमही बरी होऊन जाते.
नमस्कार नाना.
नमस्कार.
पहिल्यांदा ना तुमची ओळख सांगा.
माझं नाव नंदू पुंजा जाधव, शेनी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
नाना, तुम्ही किती शेळ्यांपासून सुरुवात केली होती?
माझ्या पहिली एकच शेळी होती. एक शेळीच्या वाढता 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 गण मग आता झाले जवळजवळ 40 एक झाले त्यात.
40 एक.
हा.
आणि हा व्यवसाय तुम्ही कधीपासून चालू केलेली?
आता याला गण 10-15 वर्ष झाली.
10 ते 15 वर्ष.
15 वर्ष हा.
नाना, समजा नवीन पोर आहे किंवा नवीन शेतकरी आहे, म्हणजे आम्ही असं पाहिलं का ते ना युट्यूबला व्हिडिओ पाहून आहे ना हा व्यवसाय चालू करते आणि मग मग ती कोणत्या पण महिन्यात शेळ्या घेऊन येते नाही का. आज आज व्हिडिओ पाहिला का त्यांना असं वाटतं का आपण या लगेच शेळ्या कधी आणून कधी व्यवसाय चालू करू, पण त्यांना याची माहिती नाही राहत पूर्ण नाही का.
लगेच आणून. हा.
त्याच्यामुळं आज आम्ही तुमच्याकडे आलो ही माहिती घेण्यासाठी का आम्हाला म्हणजे त्यामार्फत आहे ना त्यांचं पण चांगलं होईल आणि मार्गदर्शन पण चांगलं भेटेल शेतकऱ्यांना का व्यवसाय कसा चालू करावा. तर मग शेळ्या त्यांनी ना कशा घेतल्या पाहिजे, कोणत्या महिन्यात घेतल्या पाहिजे?
शेळ्या आहे ना, त्यांनी जवळजवळ दिवाळीला शेळी जणलेला अशा मापात शेळ्या घ्यायला पाहिजे. तुम्ही पाऊस पडता जरी आणल्या पण ती नेमकी बुवा महिना 2 महिन्याची लागण जरी असली ना तरी काय वाटणार नाही. पण जनाय नको पावसाळ्यामध्ये, मे महिन्याच्या पुढे शेळी.
तुम्हाला काय वाटतं, असं युट्यूबला इकडे तिकडे व्हिडिओ पाहून ते शेळ्या घेतल्या पाहिजे का?
हा, नाही घ्यायला पाहिजे, पण मग त्याचा अनुभव असा आहे ना थोडासा अनुभव महत्वाचा.
अनुभव महत्वाचा.
ते व्हिडिओ पाहिला काय पाहिलं, मग घ्यायच्या शेळ्या घ्यायच्या घ्यायच्या आणि त्या कवाय आणायच्या आणि त्या कवाय आणल्या म्हणजे मग त्यांची ठेप राहते ना. मी सांगतो ना, मे महिन्यातच शेळीची लागण झाली पाहिजे आणि दिवाळीला शेळी झाली पाहिजे.
मे महिन्यामध्ये असं ऊन राहतं आणि त्या वेळेस ना काही शेळ्या असं गोळा फेक करत्या बरंच.
गोळा फेकताय त्याच्या काय नाही, ते चालूच राहतं त्याचं थोडंफार. मग आता या गरमाटामुळं आपल्या उन्हात काहींच्या उन्हातच बांधील राहत्या कवर, त्याच्यामुळं गरमाटामुळं होतं.
मग त्याच्यात उन्हाळ्यात काय काळजी घेतली पाहिजे?
उन्हाळ्यात काय नाही, तवा लागतच नाही ना. मे महिना म्हणजे एकदम जे थोडंसं पावसाचा टाईम राहतो ना, तेव्हा तिथून पुढं काय होत नाही मग.
हा, पण उन्हाळ्यात शेळ्यांची काळजी घ्यायला पाहिजे ना, काय करायला पाहिजे त्याच्यासाठी?
हा, घ्यायला पाहिजे मग. त्याला काय नाही, आता आपल्या जे सावली चाऱ्यावारीची, दुसरं काय नाही त्याला, काय काय नाही एवढी एवढी काळजी घ्यायला.
काही एवढं नाही ना.
नाही नाही, काय नाही, उन्हाळ्यात काय नाही. या जाती शेळीच्या जातीला उन्हाचं आणि थंडीचं काहीच वाटत नाही, होत नाही.
हा
फक्त पाऊस असला थोडाफार तरी मग ते थोडे पावसाळा ते होत्या म्हणजे घाबरत्या, म्हणजे काय थोडा पाऊस पडला तरी लगेच पळा कुठे घरामध्ये का, म्हणजे त्यांना थंडीचं आणि उन्हाचं काही नाही एवढं.
हा हा. पावसाळ्यामध्ये ना बऱ्याच शेळ्याला असा खुऱ्यांचा आजार येतो, तोंडाला ते असे फोडफोड येते, मग त्याच्यावर काय करता तुम्ही?
हा हा. त्याच्यावर आता ते स्प्रे पंप मिळतो मेडिकलमध्ये गेले का, स्प्रे पंप राहतो 100-150 रुपयाला आहे तो पंप.
हां, हां, हां,
तो आणून खुऱ्यान जर मारला ना त्यांनी लगेच रगही मारून जाते आणि जखमही बरी होऊन जाते. काय काय लोक काय करतील त्याच्यामुळे खुरी सळती जास्त ती होते, मग शेळी लंगडती लंगडती, मग आजारी पडून मग अशाच दाखवा द्या.
हां.
त्याला तो स्प्रे पंप जर मारला तर 100% इलाज आहे त्याला.
आणि जेव्हा तुम्हाला हे माहिती नव्हतं बुवा मेडिकलमध्ये हे स्प्रे भेटतो, हे भेटतो, त्या टायमाला तुम्ही काय इलाज करायचे?
त्या टायमाला आता काही नाही इलाज, म्हणजे असंच अचानक ते होऊन.
हां ना?
हा, आणि जसं शाळा गेलं तसं आपल्याला आता डॉक्टरची माहितीच झाली ना थोडीशी.
हां.
डॉक्टर येतच ना आपल्याकडे, आपण बोलावले.
आणि ते तोंडाला फोड-फोड येते ते.
तोंडाला जर फोड आलं ना तर त्याला पहिलं मी आपण घरची करायचो, डिकामली घ्यायची आपल्यावाली खायची, ती डिकामली आपल्या गोड त्याला बारीक करायची आणि ती त्या वाटण लावायची.
हां,
म्हणजे डिकामलीच्या अंगी नरमाई राहते, नरमपणा, आणि त्यांना बरोबर ते असं एकदम फुगून येतं आणि त्या खपल्या पडून जात्या.
हां. पडून जा.
पण आता मेडिकलमध्ये बाटली मिळते, ती बाटली ना लावली का क्लिअर होऊन जाते.
हं. आता त्यावेळेस आहे ना.
पहिले लोकांचे तोंड सुजले का लोक लई खराब झाले का इकून टाकायचे, घाबरायचे ना.
हां, बरोबर आहे.
पण आता इलाज केल्यावर क्लिअर होत आहे, क्लिअर होत आहे.
क्लिअर होत आहे. आणि त्या टायमाला म्हणजे इलाज नव्हता त्या टायमाला पोट फुगल्यावर शेळीला मिसरीचं पाणी पाजायचे.
नाही नाही, मिस्त्रीचं पाणी पाजायचं म्हणजे कसं आहे माहिती का, आता ते सांगायला जर गेलं तुम्ही म्हणशाल काय म्हणून लोक फुगल्यावर मिस्त्रीचं पाणी पाहिजे त्याला काही ते नाही ना.
हां. नाही, नाही. हां.
आता आपलं जर झालं तर आपण काय मिस्त्रीचं पाणी कसं काय करणार आहे का? मग त्याला तुम्ही ते पाजायच्या ऐवजी गूळ, गोड तेल, मिरे का आपले एवढे एकत्र करून ना पाजलं तर त्यांनी गॅस निघून जाते ना. आता हे हे करतात. आता काय काय शाळांचे डोळे जर खराब झाले तर काय काय लोक ते चिमण्या ठेशी आणि ते डोळ्यात घालतात. आता काचही ती डोळ्यात घातलं तिची गारगोटी होईल का, डोळे बरे बरे होतील का?
हां, नाही बरोबर आहे.
हा, त्याच्यामुळे आता बाटली निघाली आपल्या डोळ्यात घातली तर शेळी क्लिअर होती ना.
हां, बरोबर आहे. म्हणजे शेळ्यांना डोळ्याचा पण आजार येतो.
मग एका टाइम आता हे काय असं काय काय ना आजार आपले कसे डोळे येते, असा थोडस डोळ्याचा आजार होतो ना थोडंसं असा.
हां, हां, हां.
त्या टायमाला आपण बाटली राहते मेडिकलमध्ये मिळते, ती बाटली लावली काय ती होत असं.
म्हणजे त्याच्यावर 100% क्लिअर.
100% इलाज आहे,
आणि हे म्हणजे गावठी इलाज न करता डॉक्टरचाच इलाज चांगला आहे सगळ्यात.
चांगला आहे बा. डॉक्टरचा इलाज म्हणजे शेवटी आता डॉक्टरच इलाज ना. आपल्या गावचे जे इलाज आहे ना पहिले ते आता ना इलाज आहे ना ते करायचे, पण ते आता ते राहिलं एवढं ते राहिलं नाही.
करायला लागेल.
आता हे आजार थोडेसे वाढत चालले, त्याच्यामुळे डॉक्टर शिवाय बा.
आता हं.
आणि एकदा डॉक्टरची माहिती झाली तर मग आपल्याला बी आणता येतं मेडिकलमध्ये गेलं तरी बा मिळत आहे.
औषध.
म्हणजे मग आपल्याला औषधं माहिती झाल्यावर आपण स्वतः पण देऊ शकतो.
हा, मग मेडिकलवाल्याला तरी विचारलं तर तो देऊ शकतो ना.
आणि जर शेळीला कॅल्शियम कमी झालं, ते नाही का लटपट ती, मग मग त्याच्यासाठी काय करायचं तुम्ही?
हा, लटपट ती. त्याला कॅल्शियम मिळतं ना.
मिळतं का?
हा, ते कॅल्शियम पाजलं का होऊन जातं. आता ते जुने लोक करायचे का, याच्या पाठीवर वलग बसलं आणि ही वलगाडली आणि काय चालत नाही, ती लगेच उपून टाकायची, नाही तर मग काहीतरी करायची.
होऊन जातं.
आता कॅल्शियम म्हणजे वलगाडणं म्हणजे याचं कॅल्शियम कमी होतं, म्हणून ती जागेवर बसती, लटपटती.
बरोबर आहे. लटपट ती.
कॅल्शियम जर पाजलं ती क्लिअर होती ना.
बरोबर आहे.
आणि लोक म्हणते याच्या पाठीवर काय वलग बसलं नाही वलगाडली, त्याला काय होणार आहे?
आणि आणि शेळीला ताप आला हे कशावरून समजायचं मग?
ताप आला म्हणजे शेळी ना अशी जर ताप जर आला तर अशी गुंगून बसती, अशी आपण उसाकली का ती पुढे जाऊन उजान अशी गुंगून राहते.
हम्म.
मग तेव्हा आपण समजून घ्यायचं का हिला ताप आला.
कारण कसं आपल्या माणसाला ताप आला आपण हात लावून चेक करतो, तसं शेळीला लागते का गरम?
चेक करतो. शेळीला हात लावला तर गरम लागत ना, मग गरम लागत नाही, चारा खात नाही ना, गुंगून बसती ना अशी.
चारा खात नाही मग, म्हणजे चारा नाही खाल्ला किंवा अशी ती बसायला लागली सारखी सारखी, तर समजायचं ताप वगैरे काहीतरी आजार पण आलाय तिला.
हा, ताप आहेच आहे. मग एक तापावरली गोळी राहते, एक तापावर ते निमवेट म्हणते, तापावरली गोळी, एक चारा खावरली, दोन्ही करून मिक्स करून दिल्या का क्लिअर होऊन जाते शेळी अशी.
म्हणजे किती दिवसात क्लिअर होती?
तिथं काय सकाळी पाहिलं संध्याकाळी होतं क्लिअर. हा, मग ताप कमी झाला का आणि चारा खायला भूक वाढीची गोळी दिली का क्लिअर होऊन जाते.
क्लिअर होती. याचं वर्षामध्ये उत्पन्न किती येतं?
आता उत्पन्न किती येतं म्हणजे जेवढे बकरं असले तेवढे येणारच ना सरासरी.
नाही, सरासरी
मग आता या एवढ्या 10-15 शेळ्या तर कसं बी लाख दीड लाखाचे पोत बुवा जातच बुवा आपले असे.
लाख दीड लाख रुपये. आता तुम्ही हा व्यवसाय एकटेच करताय का?
एकटाच करतो, काही घरातले आहेत ना माणसं.
घरातले मदत?
माणसं आता मी गेलो म्हणजे आता हे घरी शेळ्यांक जरी वळायला गेलो तर बकरं सांभाळायला घरी आहेच ना. संध्याकाळी आले आपल्या निशा कोंडून दिले त्यांचे ते पाजायचं काम ते करते, सर्व ते करते.
तुम्हाला आता मागच्या टायमाला वाघाची अडचण यायची, त्याच्यामुळे तुम्ही ही जाळी बिळी बसवली.
मग जाळी बिळी मारली याचा बघ कधी आता येत असेल, पण मग जातो बाजून निघून, आपल्याला काही त्याचा त्रास नाही आता, काही त्रास नाही.
आता नाही ना काही त्रास? म्हणजे आधी लय त्रास होता.
पाहिलं तर मग आता तेव्हा आपल्याकडे ते नव्हती, जाळी नव्हती ना, तेव्हा थोडं त्रास द्यायचा. आता 2-4 वर्षापासून जाळी मारल्यामुळं काही त्रास नाही आता त्याचा.
तुम्ही हे शेड जे बांधलंय याला किती खर्च आला?
आता खर्च आला असेल तरी तेव्हा काय एवढं बा थोडंसं, एकदा लागले होते 20,000, एकदा 40,000, पाहिलं तर सुरुवातीला एकदा 20,000, मागून लागले होते 15-16 हजार असं थोडं थोडं.
हा. हा ना. आणि ते बकरांसाठी जी गव्हाण बनवली, ती एक गव्हाण पत्र्याची बनवली, ती आयडिया कुठून आली तुम्हाला अशी पत्र्याची बनवली व एकदम भारी स्टँडर्ड बनवली?
हा, पत्र्याची ती आयडिया अशीच आता एक जणाचं पाहिलं थोडेसे किंवा आपल्याच यानं आयडिया बाबा ती केली.
हा, त्या पद्धतीने बनवलं.
हा,
मग या शेळ्यांना सकाळी कधी सोडिता तुम्ही?
तरी 12, 12, 12:30 वाजता सोडून.
आणि संध्याकाळी?
5ला. घरी.
5ला परत घरी.
घरी.
आणि मग त्याच्यानंतर काही वैरण पाणी?
काहीच नाही टाकीत त्यांना वैरण.
काहीच दुसरं काहीच नाही.
काहीच नाही, रानच्या चाऱ्यावर.
रानच्याच चाऱ्यावर.
चाऱ्यावर.
आणि फक्त बकरांना घास आणि ते.
बकरांना घास आहे, मका आहे, गिनी गवत आहे, वैरण नाही, वैरण भरपूर आहे त्यांना.
आम्हाला आहे ना काही लोक असे म्हणजे सांगत राहते, आम्ही बरेचशा व्हिडिओमध्ये बघितले का लोक सांगते का या शेळीपासून एवढं उत्पन्न कमवलं, तेवढं उत्पन्न कमवलं. पण हे खरं आहे का? उत्पन्न जास्त भेटत का कमी भेटत काही?
उत्पन्न काय नाही, आता थोडं जास्तच भेटत, कमी कसं काय भेटेल? शेळी एकदा जायला मग तिचे उत्पन्न होणारच आहे ना.
हा.
मग तिच्यात घाटा कसं येणार नाही ना.
मग जर बोकड्या आहे तर बोकड्याचं कसं राहतं, वजनावर राहतं का कसं राहतं?
वजनावर नाही, आज आपण याच्यावर देतो बा. आता काही लोक देत असतील वजनावर जे आपले शहरमध्ये इकडे तिकडे, पण आपले खेडे कसे असे नगावच नेते ना असे उचलून.
नगावर.
मग तुमचं बकरू जर बा थोडं ह्याच्यात असलं, 10-12 किलोचं असलं तर ते जातं किंवा 7-8 हजारा पोहतं किंवा 5 हजारा पोहत जात्या, काही 3-3 हजाराला जात्या.
आणि
आणि थोडा जर मोठा झाला तर 6-7 महिने सांभाळलं तर 12-13 हजारा पोहत बी.
तुम्ही सगळ्यात जास्त किमतीचा बोकड्या कितीपर्यंत विकेले?
मी आता विकले जवळजवळ 15-16 हजारापर्यंत. हा, आता दसऱ्याच्या करीला विकला होता 14,000ला.
15-16 हजार पर्यंत विकेले. 14,000.
या गावातल्याच पोरांनी घेतला होता, 14,000ला दिला होता.
हम्म,
मोठा होता ना.
हम्म.
मग आपण एवढे मोठे वस्तू ठुती नाही ना, जर ठुले तर ते तेवढ्या मापाचे जातीलच ना.
बरोबर आहे.
मग
आणि म्हणजे 5-6 महिन्यामध्ये विकायला येतच बकरू.
विकायला येतच बकरू 4-5, 4-5 हजार रुपये होतो. हा, तसं बकरू असलं तसं.
जेव्हापासून तुम्ही हा बिझनेस चालू केला होता, आतापर्यंत किती बकरी विकले असतील?
आतापर्यंत लय विकले, आता एवढे काय लक्षात आहे का?
हा ना.
मग लय विकले असतील आता काही.
मग तुमच्याकडे असं कोणी शेळ्या घ्यायला वगैरे येत असतील काही?
येते मग, दररोजचे येते.
हा ना.
हा, दररोज कोणी कोणी म्हणतं पाठी दे, कोण म्हणतं शेळी दे. मग झाले मोठल्या का देतोच आपण कोणाला बी, देतच राहते.
देतच राहते. तुमचं काय मत आहे आता ती नवीन ती बिटल जाती येईल ती काय घ्यायचं का काही नाही?
घ्यायला घेऊ ना, पण मग आता आपल्या काही आहे तर चाललंय आता.
हा हा.
ते घ्यायला काही नाही, पण मग त्याच्यातलं आपल्याला थोडंसं ते पाहिजे ना, माहिती पाहिजे.
माहिती पाहिजे.
आता आपल्याला याच्यातलं कसं थोडीशी, आणि आपल्या इकडे टिकाव आहे ना.
हा, बरोबर आहे.
चांगलं बकरू आणून याच्या क्रॉस करून फायदा झाली ती आपल्याकडे टिकाव होती ना.
बरोबर आहे.
डायरेक्ट तिकून एखादी चांगले जर आणले तर ते आपल्याकडे मानवायला
प्रॉब्लेम येतो.
थोडासा पावसामुळं आता हे गुजरात काठीवाडी आपले काही चालते, गुजरात आपल्याला एकूण थोडंसं जवळ आहे, म्हणजे पाण्यामुळे त्यांना काय वाटत नाही, काय वाटत नाही.
हम्म. वातावरण.
आणि कोणती जात आणली तर पाण्याचं काय नाही आता एवढं पाहिलं म्हणे कुठे आता एवढं पाणी राहिलं नाही.
पाणी राहिलं नाही. नाना, काही काही लोकांचं आहे ना असं म्हणणं आहे का आम्ही ना वर्षामध्ये दोन टाइम शेळी आहे ना तिचं उत्पन्न घेतो, म्हणजे दोन टाइम जणती शेळी.
हा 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 हा.
तर मग तुमचं काय मत आहे याच्यावर?
माझं मत असं आहे का दोन टाइम शेळीचं घेऊ घ्यायचंच नाही. शेळी जर आणली ना, शेळी भरवायची म्हणलं तर मे महिन्यात, मे महिना झाला म्हणजे मग 5 महिने, 5 महिने शेळी जणती. लोक म्हणते 6 महिने लागत आहे, पण तारीख मी टिपून ठेवली, 5 महिने शेळी, 5 महिने शेळी जणते, 6 महिने नाही लागते.
हा. बरोबर.
आणि मग मे महिन्यात शेळी लागली म्हणजे आपल्या मराठी आपल्या गावठी ह्याच्यात दिवाळीला शेळी जणली पाहिजे.
जणली पाहिजे.
दिवाळीला शेळी म्हणजे वातावरण फ्रेश राहतं, एकदम वाळेल जागा राहते, सर्व राहतं.
हा.
आणि मग ते बकरू पोसत आणि मग त्याच्यावर भले 5-6 महिने अंगावर शेळी सांभाळायची. किती?
5-6 महिने.
5-6 महिने उन्हाळा भरे ना तसेच सांभाळायचे. शेळीला जणायला लागल्या का बकरू विकून टाकायचं, ठेवायचंच नाही शेळ्यांमध्ये. बकरू जे आपण आणतो ना शेळ्यांना लागून ठेवतो ते बकरू ठेवायचंच नाही आणि ते बकरू विकून टाकायचं.
हा.
मग हे 5-6 महिने तसेच अंगावर सांभाळायच्या, म्हणजे शेळ्यांची तब्येत चांगली होती, त्यांचे कोठे साफ होऊन जात्या.
हं.
आणि मे महिन्यात शेळी लागली का मग 5 महिने पाऊस संपून जातो, 5व्या महिने शेळी झाली का दिवाळीला मग एकच बार पीक घ्यायचं. पण मग 2 बकरांची पैसे उत्पन्न एका एका याच्यात होती.
एकच आहे.
आणि ते पावसाळ्यात लोक काय करते मग, हे नवीन लोक पोरं का कुणी आणत्या शेळी नुसते आणत्या, पण ती उन्हाळ्यात लागेल राहते आणि ती पावसाळ्यात जणती.
हा.
पावसाळ्यात जणली म्हणजे मग त्या चाऱ्यावर आपले असे थोडेसे त्या गोगल गाय या फिरात्या, या चाऱ्यावर जंत राहत्या, ती शेळी खाती आणि मग त्या शेळीचं दूध त्या बकराला, मग ते बकरू होतं ढेबरं. आणि असा पाऊस जर जास्त चालतं तर शेळी चरायला सोयीची जात नाही आणि त्याला दूध राहत नाही एवढं, मग ते बकरं पोचती नाही ना.
बरोबर.
आणि मग ते बकराच्या पोटात जनता गेल्यामुळं मग लोक म्हणतात याला असा आजार झाला आणि त्याला आजार आला, बकरू असं वाढत आणि हा धंदा काय परवडत नाही.
बरोबर आहे.
हे काय परवडल कसं काय? तुम्ही जर कवाई शेळ्या लागल्या आणि कवाई आणल्या त्याच्याबरोबर पावसाळ्यापेक्षा याच्या ना एकच पीक घ्यायचं,
म्हणजे वर्षातून एकदाच घेतलं.
वर्षातून एकदाच घ्यायचं. डबल घ्या, डबलच्या अशाच नाही करायची. डबल जर केलं तर शेळीची पिशवी साफ होत नाही आणि तेव्हा याच्यात ते लगेच ते 6 महिन्यात जमतच नाही.
नाही जमतच नाही म्हणजे शक्य.
एकच एकच पीक घ्यायचं. मग पहा म्हणा, एक पीक जर घेतलं तर बकरू बी व्यवस्थित होते.
आणि जर समजा एखाद्याला नवीन व्यवसाय चालू करायचा आहे तर त्यांनी शेळ्या किती सुरुवात केली पाहिजे, किती शेळ्यांपासून?
हा, केलं पाहिजे. 5-10 पासून जरी सुरुवात केली, 5 पासून जरी केली तर एक वर्ष आता 5 सांभाळले तर 5 असे लगेच 10 बकऱ्या होत्या.
हा.
10 बकऱ्यामध्ये काही पाठी झाल्या म्हणजे 10च्या 5च्या 10 झाल्या, 10च्या 15 झाल्या. दरवर्षी 2-2 4-4 टूथ राहिलं तर त्या लय वाढत आहे ना.
वाढतच चाललं.
आता हे माग एवढ्या एवढ्या जर ठेवल्या दरवर्षी एवढ्या पाठी ठेवल्या तर किती होतील?
मग जर शेळी घ्यायची तर आपण पाट घेतली पाहिजे का गाभण शेळी घेतली पाहिजे?
आता गाभण पाटाही घेतली तर त्याला थोडासा टाइम लागतो बा. पण मग गाभण शेळी जर घेतली तर तिचं लगेच चालू चालू होतं ना.
हा, चालू होत.
जे आपण तिला घ्यायला पैसे घालू 10 का 15,000 रुपये, तर ते 2 बकरं झाले तर तेवढे पैसे लगेच तिचे.
आणि शेळ्या घेणं हे कोणत्या महिन्यात चांगलं राहतं? म्हणजे
हे सांग ना, दिवाळीच्याच टायमाला घ्यायला पाहिजे.
दिवाळीच्या टायमाला घ्यायला पाहिजे का?
हा, घ्यायला पाहिजे. दिवाळीची येण पाहिजे.
हा हा,
शेळी गाभण जी घ्यायची ना तुम्ही तर दिवाळीच्या टायमाला घ्यायची. अशी पावसाळ्याच्या तोंडी उन्हाळ्यात कवाच नाही घ्यायची.
दिवाळीच्या म्हणजे थंडीच्या याच्यात घ्यायची.
दिवाळीला, दिवाळी थंडीची, दिवाळीच्या महिन्यात जनली पाहिजे शेळी असं.
नाना, तुमच्याकडे आता किती शेळ्या आहे?
आता आहे 15-16 शेळ्या आहे.
15-16. आणि
हा, जास्त होत्या पण आता थोड्या कमी केल्या.
का बरं?
कमी म्हणजे आता यात नवीन पाठी ठेवल्या म्हणजे मग होत्या ना.
हा, म्हणजे जुने काढून टाकते.
जुन्या काढून टाकायच्या, नवीन ठेवायच्या.
आणि कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या आहे?
आता याच्यामध्ये आहे काही गुजरात काठेवाडी आहे, काही एक दोन उस्मानाबादी आहे, काही दोन एक शिरोळ जाते अशा.
शेळ्या सांभाळायला कोणत्या जातीच्या चांगल्या?
सांभाळायला ना दुधाला याला त्याला हे गुजरात काठेवाडी चांगले बुवा.
चांगल्या.
हा, उस्मानाबादी ही कशी थोडीशी पतली राहते, बारीक राहते बुवा. आणि मग ही चांगली राहते गुजरात काठेवाडी बुवा.
आणि ते बिटल वगैरे ते नाही का तुमच्याकडे?
हा, ते नाही आपल्याकडे आता, आपल्या भागात तिकडं नाहीच आहे त्या, तिकडं राहते ना, आपण नाही आहेत त्यांची ते करेल असं.
ते माहिती नाही त्याच्याबद्दल आपल्याला.
हा, त्याच्याबद्दल नाही माहिती, कारण ते आपल्याकडे नाहीच, आपण ठेवलेलंच नाही त्याच्यामुळं.
हा, मग 3 बकरं झाले तर कसं नियोजन करते ते?
तीन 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 झाले होते, म्हणजे तीन बकराचं कसं, तीन बकराचे नाहीच पाहिजे, त्याला दुसरी शेळी पाहिजे दूध पाजायला किंवा ते धरून पाजायला बकरं दोनच पाहिजे घरी.
हा, दोनच पाहिजे.
दोनच, तीन बकराचं काही खरं नाही, अडचण होती.
मग अडचण होती. पण मग जर झालेच 3 तर ते वाढत आहे का व्यवस्थित?
हा, वाढत आहे, पण मग त्याला दुसरी शेळी दूध पाजायला पाहिजे ना.
दुसरी पाहिजे एखाद्याशी.
हा, दोन बकरं असले तर जन्मतानाच चांगले दंडम राहत्या, आणि तीन झाले म्हणजे थोडे बारीकच राहत्या ना.
हा, पण त्याला वाढीसाठी जास्त कालावधी लागतो का?
हा, जास्त टाइम लागत ना.
हा ना.
हा,
आणि सरासरी शेळी जाणल्यापासून बकरू विकायला किती दिवसात येतं?
आता जसे ठेप आपण ठेवली तशी 3 महिन्यात येतं, 4 महिन्यात येतं, 5ही महिने लागत आहे विकायला.
आणि तुम्ही त्यांना खाद्य काय काय देताय?
खाद्य काही नाही, आपल्या आता असे गहू टाकायचे किंवा काही खाद्य असलं तर ते थोडंसं खाद्य लय करून देत नाही, आपला असंच निळा चारा घास बीस.
हा, तुम्ही घरीच लावले सगळं ना?
हा, घरीच लावले चारा.
धन्यवाद नाना, तुमच्याकडून एकदम चांगली माहिती भेटली आणि ही माहिती आम्ही शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवणार.
हा. हा.
आणि माहिती आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.